मित्रांनो, तुमचं गव्हाचं पीक जर ओंबी निघण्याच्या अवस्थेमध्ये जर असेल तर अशा अवस्थेमध्ये तुम्हाला एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी फवारणी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही फवारणी जर घेतली तर येणाऱ्या काळामध्ये ओंबीची जी लांबी आहे ती लांबी मोठ्या प्रमाणावर असणार आहे. त्यासोबतच उत्पादनामध्ये देखील चांगल्या प्रकारे फरक पडणार आहे. त्यासोबतच जाड बोंगे दाणे देखील तुम्हाला गहू पिकामध्ये बघायला मिळणार आहेत. एकंदर मित्रांनो, गहू पिकामध्ये फवारणी करत असताना वॉटर सोल्युबल खताचा देखील याच्यामध्ये वापर करायचा आहे. त्यासोबतच इतर काही बोरान वगैरे असेल, त्याचबरोबर कशा कशाचा आपण याच्यामध्ये वापर करू शकतो या स्प्रेमध्ये, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. एकंदर मित्रांनो, तुमच्या गहू पिकामध्ये ओंबी निघण्याच्या अवस्थेवर जर तुमचं गहू पीक असेल तर अशा वेळेस मित्रांनो तुम्हाला स्प्रेमध्ये एक चांगल्या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे मित्रांनो. त्यासोबतच ओंबीची लांबी वाढवण्यासाठी, त्यासोबतच दाण्याचा आकार वाढण्यासाठी तुम्हाला याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस म्हणजे जे झिरो बावन्न चौतीस हंड्रेड पर्सेंट वॉटर सोल्युबल जे खत येतं मित्रांनो, याचा तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, याचा वापर करत असताना साधारणतः प्रति दोनशे लिटर पाण्यातून प्रति एकराकरिता एक किलोग्रॅमपर्यंत झिरो बावन्न चौतीस या खताचा वापर करायचा आहे स्प्रेसाठी. त्यासोबतच मित्रांनो बोरांचा देखील याच्यामध्ये वापर करायचा आहे. बोरान जे जिलेटेड फॉर्ममध्ये बोरान येतं, जे स्प्रेसाठी आपण वापर करत असतो, वीस टक्केवालं जे बोरान आहे या बोरांचा तुम्हाला या स्प्रेमध्ये वापर करणं गरजेचं आहे. याचा वापर करत असताना मित्रांनो दोनशे ग्रॅमपर्यंत प्रति दोनशे लिटर पाण्यातून प्रति एकरासाठी तुम्हाला बोरांचा वीस टक्के बोरान असलेलं बोरांचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक घ्यायचं आहे. मित्रांनो, बुरशीनाशक घेत असताना इंडोफिलचं अवतार बुरशीनाशक असेल, त्यासोबतच मित्रांनो जर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव जर जास्त झालेला असेल अशा वेळेस मित्रांनो तुम्ही अँट्राकॉल फॉलिक्युअर या बुरशीनाशकाचा देखील वापर करू शकतात. मित्रांनो, फॉलिक्युअर बुरशीनाशकाचा वापर करत असताना साधारणतः प्रति एकरासाठी दोनशे एम एल दोनशे लिटर पाण्याकरिता तुम्ही वापर करू शकता. त्यासोबतच अँट्राकॉलचा वापर करत असताना प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅमपर्यंत तुम्हाला अँट्राकॉल बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे. जर मित्रांनो याच्यामध्ये जर थ्रिप्स मावा वगैरे जर दिसत असेल तर यासाठी एक प्रायमरी स्टेजचं कोणतंही एक कीटकनाशक तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकतात. एकंदर मित्रांनो हा स्प्रे घेत असताना झिरो बावन्न चौतीस प्लस बोरान प्लस बुरशीनाशक असं चांगल्या प्रकारचं एक कॉम्बिनेशन आहे. याचा वापर केल्यामुळे मित्रांनो येणाऱ्या काळात जी गहूची जी ओंबी असणार आहे, ओंबीची लांबी चांगल्या प्रकारे निघणार आहे. त्यासोबतच दाण्याची संख्या, दाण्याचा आकार देखील चांगल्या प्रकारे असणार आहे. त्यासोबतच बोरांमुळे दाण्याला चकाकी, त्याचबरोबर आकर्षक गहू तुमचा बघायला मिळणार आहे. एकंदर मित्रांनो या स्प्रेबद्दल जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.